श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? असेच मजेत असाल, असेच मजेत राहा. मोस्ट रेकमेंडेड व्हिडिओ आहे की भरपूर म्हणजे तायांचं, आयांचं, मावशांचं, आजींचं असं म्हणणं आहे की ताई, मुलं तर आमचे म्हणजे जे ताई तू लग्न जमण्यासाठी उपाय सांगते हे मुलं करण्यास नकार देतात किंवा मुलांची चिडचिड होते, मुलांचा ह्या गोष्टींवरती विश्वास नाही आहे, तर आम्ही कोणता उपाय करू शकत नाही, असेही काही उपाय सांग. त्याचप्रमाणे काही ताईंचं म्हणणं असतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी खूप हे उपाय करणं उत्सुक आहेत, तर असे काहीतरी उपाय सांग की ते स्वतः करू शकतील. तर असे छान असे मी उपाय तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. पहा, बहुतेक मुलामुलींच्या लग्नामध्ये खूप सारे अडथळे येतात. अगदी लग्नकार्य जमत जमत येतात, लग्नाचं वय निघून जातं तरीही लग्न जुळत नाहीत आणि जशी इच्छित असा वर-वधू हवा आहे तसा वर-वधू मिळत नाही. तर यासाठी खूप छान आणि एकदम सोपी अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. सेवा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात प्रथम आणि प्रभावी जर सेवा जर म्हटलं तर जी आपल्याकडे सर्वांच्या घरामध्ये, आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत, सर्वांच्या घरामध्ये श्रीयंत्र हे असतंच. तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्याची ही जी सेवा आहे ही जरी तुम्ही तुमच्या घरामध्ये स्टार्ट केली तरीही काही हरकत नाही. श्रीसूक्त बोलायचं आणि श्रीसूक्त बोलत बोलत तुम्हाला जे श्रीयंत्र आहे त्यावरती ह्या 2 बोटांनी किंवा 3 बोटांनी कुंकू सोडत श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. ते पठण तुम्ही 14 दिवस करू शकता, 21 दिवस करू शकता, तुमच्या इच्छाशक्तीनुसार, किंवा अगदी जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही तोपर्यंतही करू शकता. आता बहुतेक कमेंट्स अशा येतील की ताई आमच्या घरामध्ये श्रीयंत्र नाही, मग काय? तर तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र नसेल, जर तुमच्या कुलदेवीचा टाक जरी असेल तर कुलदेवीच्या टाकावरती किंवा कुलदेवीचा फोटो जरी असेल, महालक्ष्मीचा फोटो असेल तर या फोटोवरती जरी तुम्ही कुंकुमार्चन जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही तोपर्यंत करायचं. आणि असा कोणताही दिवस नाही की तुम्ही ते स्किप करायचं किंवा सेवा नाही केली तर मग काय करायचं, काही हरकत नाही. एखादा दिवस समजा स्किप जर झाला, समजा माझ्या ताई वगैरे करतात, महिला भगिनी करत आहेत, तर पिरियड किंवा मासिक सॉरी पिरियड सुतक विटाळ जर आला तर तेवढे दिवस स्किप करा, त्यानंतर पुन्हा सेवा स्टार्ट करायची तरीही चालते, काहीही हरकत नाही. कोणीही ही सेवा करू शकतो. अगदी आई, आजी, मावशी, ताई, बहीण कोणीही हा उपाय तुमच्या भाऊ बहिणीसाठी, मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुला मुलींसाठी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्यानंतर जर दुसरा उपाय सांगितलं तर दुर्गा सप्तशती जे पाठ आहे, दुर्गा सप्तशतीच्या पाठाचंही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि याचे अनुभव खूप जणांना आलेले आहेत.
खूप जणांचे अनुभव ऐकलेले आहेत आणि असेच नाही की कुठून तरी अनुभव ऐकले आणि ते तुमच्यापर्यंत घेऊन आले असं मी करत नाही. तर जे अनुभव माझ्यापर्यंत येतात, जे अनुभवसिद्ध अनुभव आहेत, अनुभवसिद्ध सेवा आहेत, अनुभवसिद्ध उपाय आहेत, तेच मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करते. असं नाही की कुठेतरी पाहिलं, कुठेतरी ऐकलं आणि लगेच तुमच्यापर्यंत घेऊन आले, नाही. तर त्यावरती व्यवस्थित असं संशोधन केलं जाते, व्यवस्थित अशी माहिती मिळवली जाते आणि त्यानंतरच मी तुमच्यापर्यंत ती माहिती घेऊन येत असते. म्हणजे जीव तोडण्यासाठी सांगते की तुम्ही या सेवा पूर्ण मनोभावे जर केल्या, मनामध्ये पॉझिटिव्ह ठेवून जर केल्या तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही किती मनोभावे करता, किती पॉझिटिव्हली करता यावरही ते डिपेंड आहे. फक्त सेवा करून होत नाही, तर सेवा करताना तुम्ही जे काही तुमचे कार्य चालू आहेत म्हणजे स्थळं पाहण्याचं वगैरे हेही चालू ठेवा. जी स्थळं येतील त्या स्थळांना किमान जाऊन बोला, भेटा, पहा आणि नंतर ना त्या स्थळांना नकार द्यायचा, होकार द्यायचा हे ठरवा. असं नाही की बाबा रे मी सेवा करतोय मग मला यापेक्षाही चांगले भेटेल, यापेक्षाही चांगले भेटेल, नाही. जे काही आहे ते स्वामी आईने आपल्यासाठी पाठवलेलं आहे आणि ते निश्चित चांगलंच आहे असं मानून तुम्ही सेवा करा, ती स्थळं पाहण्याचा प्रयत्न करा. ए पहा, हाताची प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, हाताची पाची बोटं सारखी नसतात, एखादी बाजू कमी जास्त होते, पण swamiaai ती सर्व भर भरून काढणार आहे. म्हणून करताना फक्त मनोभावे करा, हेच यातून तुम्हाला सांगण्याचं माझं तात्पर्य आहे, दुसरं काहीही नाही. राग मानू नका. तळमळ एवढीच आहे की सर्वांनी मनोभावे सेवा करावी आणि सर्वांना याची अनुभूती यावी, हीच फक्त तुमच्या ताईची तगमग आहे. निश्चित लग्नाला मला पण बोलवा, मी पण येईल, मलाही यायला आवडेल. तर पहा, दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही 14, 21 तुमच्या इच्छा शक्तीनुसार करू शकता किंवा रोज नाही जमलं तर किमान मंगळवारी, शुक्रवारी जरी आठवड्यातून 1-2 वेळा जरी पाठ केले तरीही चालेल. संकल्पयुक्त जरी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तरीही त्याचे अनुभव खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये येतात. खूप माझ्या तायांना, मैत्रिणींना, खूप साऱ्यांना हे अनुभव आलेले आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर जो उसाचा उपाय आहे, जो उसाचा तोडगा आहे, हा दिंडोरी प्रणित आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. मी त्यावरती व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. तो नाही सांगणार आता, कारण त्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही निश्चित पहा. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून तो आता सध्या सांगत नाही. तर तो उपायसुद्धा तुम्ही 5 मंगळवार जरी केला तरीही त्याची अनुभूती निश्चित तुम्हाला येऊन जाणार आहे. तोही उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर ना चौथा उपाय सांगते. चौथा उपाय पहा. चौथा उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला मंगळवारी 5 मंगळवार म्हणा किंवा 7 मंगळवार म्हणा, 9 मंगळवार, 11 मंगळवार जरी केले तरी चालतील. म्हणजे असं नाही की 5 करा 7 करा असं नाही. जितके मंगळवार जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही तोपर्यंत जितके मंगळवार येतील तितके मंगळवार तुम्हाला हा जो उपाय किंवा ही जी सेवा सांगणार आहे ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा शक्यतो मुलाने किंवा त्या मुलीने जर केली तर अतिशय उत्तम. पण ते जर करण्यास नकार देत असतील तर घरातील इतरांनी जरी मुला मुलींचं नाव घेऊन ही सेवा केली तरीही चालेल. ज्यावेळेस पिरियड, सुतक आणि विटाळ येईल ते दिवस फक्त, ते मंगळवार फक्त स्किप होतील, नाहीतर एकही मंगळवार स्किप करायचा नाही. प्रत्येक आठवड्यातील येणाऱ्या मंगळवारी तुम्हाला सेवा ही करायची आहे. जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. लग्न ज्यावेळेस होईल त्यानंतर तुम्ही हा उपाय किंवा सेवा बंद करायची आहे. लग्न झाल्याच्या नंतर बंद करायची आहे. पुन्हा सांगते, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही सेवा चालूच ठेवायची आहे. मग असं नाही ताई माझे 11 मंगळवार झाले, ताई माझे 16 झाले, पण मला काहीच फरक जाणवत नाही किंवा माझं लग्न जमलं नाही. हे पहा, प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध हे वेगवेगळे असतात. म्हणून काहींना अगदी 2 मंगळवार झाले किंवा 1 मंगळवार जरी झाला तरीही लगेच अनुभूती येईल. काहींना 11 मंगळवार होतील, 16 होतील, 21 होतील, त्यानंतर अनुभूती येईल. प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे बाशिंग बळ हे वेगवेगळं असतं. कधी कुणाचं बाशिंग बळ उचल घेईल हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. आणि तुम्ही किती मनोभावे सेवा करता हेही तितकंच डिपेंड असतं. म्हणून सांगते, तर उपाय काय आहेत पहा, मी तुम्हाला सांगते. ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः या मंत्राचं तुम्हाला अर्धा तास पठण करायचं आहे. अर्धा तास पठण करायचं आहे. असं नाही की ताई 1 माळ जप करू का किंवा 2 माळ करू का, 11 माळ करू का, नाही. अर्धा तास तुम्हाला टायमर लावून द्यायचा. समजा 12ला बसले तर 12:30पर्यंत करायचे, 9ला बसले तर 9:30पर्यंत. म्हणजे तुम्ही जेव्हा केव्हा दिवसभरात कधीही, मंगळवारी कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवेला असा टायमिंग विशेष असा कोणताही नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा सेवा करण्यासाठी तुम्ही बसणार आहात त्यावेळी स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, एक स्वच्छ आसन घ्या, देवघराच्या समोर आसन वगैरे टाकून तुम्ही तिथं सेवा करायला जरी बसले तरीही चालेल. फक्त अर्धा तास तुम्हाला हा जो मंत्र आहे तो बोलायचा आहे. मंत्र कसा बोलायचा ते सांगते तुम्हाला. हा मंत्र बोलण्यासाठी तुम्हाला 10 विड्याची पानं लागणार आहेत. विड्याची पानं म्हणजे जी नागिनीची पानं म्हणतात, आमच्याकडे नागिनीची पानं म्हणतात, काही ठिकाणी खाऊची पानं म्हटलं जातं. ही तुम्हाला 10 पानं घेऊन यायची आहेत, 5 सुपारी आणायच्या आहेत आणि 5 1-1 रुपयाची नाणी आणायची आहेत. काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे, अख्खे तांदूळ घ्यायचे, थोडेसे अख्खे तांदूळ घ्यायचे. ते अख्खे तांदूळ एक पिवळे करून घ्यायचे. आता पिवळे कसे करायचे, तर एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, घट्ट पेस्ट करा, ती त्या तांदळाला चोळा, ते तांदूळ व्यवस्थित सुकून घ्या आणि मग त्याच्या त्या अक्षदा तयार करा. ह्या अक्षदा तुम्हाला काय करायच्या आहेत, ह्या अक्षदाही तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पूजेसाठी बसणार आहात त्यावेळेस घ्यायचं आहे. एक छोटासा पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्या चौरंगावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अथरा किंवा लाल रंगाचं जरी अथरलं तरी चालेल. लाल किंवा पिवळा रंग पूजेसाठी अतिशय उत्तम असतो. कोणताही रंग घ्या चालेल, पिवळा किंवा लाल, हा ह्या दोन्हीपैकी कोणताही एक रंग घ्या. ते वस्त्र अंथरून घ्या. वस्त्र अंथरल्याच्या नंतर ना जी विड्याची पानं आहेत 2-2 घ्यायची आहेत, जोडीची पानं घ्यायची आहेत 2-2, एकावर एक अशी 2, पुन्हा ही 2, ही 2, अशी 5 वेळा ती पानं मांडून घ्यायची आहे. 5 पानं अशी मांडून घेतली की त्याचा जो दांडा आहे तो दांडा आपल्याकडे करायचा. अशा प्रकारे हे पान आहे, समजा हे पान आहे तर हे टोक देवाकडे करायचे आणि हे जे दांडा आहे हा दांडा आपल्याकडे करायचा आहे.
अशा प्रकारे पानं ठेवायची. पानं ठेवून तुम्हाला त्या पानांवरती फक्त वरचं जे पान आहे, खालच्या पानावरती नाही म्हणा, जे वरचं पान आहे त्या पानावरती वरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीने तुम्हाला प्रत्येक त्या 5 पानांवरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्याच्या नंतर ना थोडंसं जे अक्षता बनवले आहेत ते तांदूळ तुम्हाला प्रत्येक पानावरती ठेवून घ्यायचं. ठेवून घेतल्याच्या नंतर ना 1 रुपयाचं जे नाणं आहे ते नाणं ठेवायचं. 5 नाणे अशी 5 पानावरती ठेवून घ्यायची. त्यावरती तुम्हाला कुंकवाचं एक टिपका द्यायचा आहे. कुंकवाचा एक एक टिपका द्या. त्यानंतर जी सुपारी आहे गणपती स्वरूप मानून ती सुपारी 5 सुपाऱ्या 5 पानांवरती ठेवायच्या. पुन्हा सुपारीला हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि एखादं फुल असेल तर फुलंही व्हायचं. हे करायचं. ही पूजा मांडणी झाल्याच्या नंतर ही पूजा मांडणी करण्यापूर्वी तुम्हाला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण प्रथम दीप प्रज्वलित करत असतो, दिवा लावून घेत असतो. म्हणून प्रथम आपल्याला दिवा किंवा पंती जी तुमच्याकडे असेल ती लावून घ्या. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर सुपारीला ज्या सुपारी किंवा जे पूजा मांडलेल्या आहे त्या पूजेला तुम्हाला काय करायचं आहे, दीप ओवाळून घ्यायचा, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायची. हे झाल्याच्या नंतर एका साईडला ठेवून द्या आणि नंतर हात जोडून ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः या मंत्राचा अर्धा तास तुम्हाला पठण करायचं आहे. कमीही नाही जास्तही नाही, अर्धा तास पठण करायचं आहे. पठण करताना जपमाळ हातात नाही घेतली तरी चालेल, काही हरकत नाही. ज्यांची इच्छा असेल ते घेऊ शकतात, पण प्रत्येक मंगळवारी अर्धा तासच पठण करायचं आहे. ही पूजा तुम्ही मंगळवारी मांडणार आहात रात्रभर किंवा सकाळी जर समजा मांडली तर दिवस तो पूर्ण दिवस ती पूर्ण रात्र ती पूजा तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी ती पूजा उचलायची, म्हणजे तिची उत्तर पूजा करायची. उत्तर पूजा करताना ज्या सुपाऱ्या आणि जे 1 रुपयाचे नाणे आहेत, ही 1 रुपयाचे नाणे आणि सुपाऱ्या तुम्ही दुसऱ्या मंगळवारीही वापरू शकता, काही हरकत नाही. जी नागिनीची पानं आहेत आणि जे ते अक्षदा आहेत हे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता एका ताईने मला प्रश्न केला होता की ताई निर्माल्य म्हणजे काय? निर्माल्य म्हणजे ताई हे की पहा, बहुतेक ठिकाणी नदी नाल्यांमध्ये असं म्हणजे हार फुलं वगैरे टाकणं बंदी आहे. मग त्या ठिकाणी काय केलं जातं, व्यवस्थित असे टफ ठेवलेले असतात किंवा कुंडी वगैरे ठेवलेले असतात आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य जमा करायचं असतं. तर तिथे जरी तुम्ही हे साहित्य टाकलं तरीही चालेल. आणि त्या सुपारी आणि 1 रुपयाचे नाणे जे आहे ते पुढच्या मंगळवारी तुम्ही वापरू शकता. पहा, अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा खूप खूप प्रभावी आहे आणि निश्चित तुमचं मी सांगते खूप लवकर म्हणजे तुमचे मंगळवार खूप लवकर पूर्ण होतील आणि खूप लवकर तुमचं लग्नही ह्या सेवेने जमणार आहे. खूप अनुभव सिद्ध आणि 100% कारगर अशी ही सेवा आहे. ही सेवा करू शकता. त्याचप्रमाणे पहा, आता गणपती बाप्पा ही जवळ आलेले आहेत, तर गणपती बाप्पामध्येच तुम्ही ही सेवा करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल, खूप घाई असेल लग्नाची, तर तुम्ही आत्तासुद्धा ही सेवा करू शकता. अशी ही सेवा सांगणार आहे. तर सेवा काय आहे पहा, तुम्हाला काय करायचं आहे, अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, अख्खे तांदूळ पिवळे करून घ्यायचे, म्हणजे त्याच्या पिवळ्या अक्षदा करून घ्यायच्या. आणि ह्या ज्या अक्षदा आहेत ह्या तुम्हाला 21 गणपतींना व्हायच्या आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती वेगवेगळी असावी म्हणून सांगितलं की ज्यावेळेस गणपती बाप्पा येतात त्यावेळेस मंडळाचे जे गणपती असतात तर तेथे पहा 21 मंडळाच्या ठिकाणी जरी आपण गेलो तरीही चालेल, किंवा तुम्हाला आता घाई आहे मग तुम्ही काय करू शकता, तर तुमच्या शेजारी पाजारी तुमचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांच्या घरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये एकच मूर्ती असते म्हणून आपण शेजारी पाजाऱ्यांच्या घरामध्ये जाऊन 21 गणपतींना आपल्याला ह्या ज्या अक्षदा आहेत त्या थोड्या थोड्या काय करायच्या आहेत, व्हायच्या आहेत, थोड्या थोड्या व्हायच्या आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी तुमच्या डोक्यावरती अक्षदा टाकत आहे, माझ्याही डोक्यावरती लवकर अक्षदा पडू दे, अशी प्रार्थना तुम्हाला 21 मंडळा म्हणजे 21 जी मंडळ आहेत तेथील गणपती बाप्पांना जाऊन तिथे प्रार्थना करू शकता किंवा शेजारी पाजारीचे जे गणपती बाप्पा आहेत तेथे जाऊनही तुम्ही त्यांच्या डोक्यावरती अक्षदा वाहून ही प्रार्थना करू शकता. फक्त पुन्हा सांगते की 21च गणपती बाप्पा असावे, 21 मूर्त्या वेगवेगळ्या असाव्यात, म्हणजे 21 घरचे गणपती जरी म्हटलं तरीही चालेल. तुम्ही ही जरी सेवा केली तर ही सेवासुद्धा अतिशय प्रभावी आहे. आता 2-2.5 महिन्यावरती गणपती बाप्पा आलेले आहेत, त्यावेळेसही तुम्ही ही सेवा करू शकता. तर पहा, अतिशय छान आणि अतिशय सोपे असे मी तुम्हाला भरपूर सेवा सांगितलेल्या आहेत. यापैकी तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा तुमचा शीघ्र विवाह जमण्यासाठी तुम्ही करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमामि शंकर जय शिव शंकर.